बाबासाहेब आंबेडकर लहान होते तेव्हा त्यांच्या सगळ्या भावंडासह ते जेवायला बसायचे, तेव्हा रामजी म्हणजे अर्थात त्यांचे वडीलही त्यांच्या बाजूला बसलेले असायचे आणि ते एक एक भाकरी त्यांना वाढत न्यायचे. रामजी जेव्हा भाकरी वाढायचे तेव्हा ते मोजूनच द्यावा लागायचं, कारण टोपलीतल्या भाकरी मर्यादित होत्या. आणि बाबासाहेब विचारायचे, बाबा तुम्ही जेवले का? रामजी म्हणायचे, भीमराव तू आधी जेव, मी तुझ्या नंतर जेवणार आहे. पुन्हा दुसरी भाकरी यायची, भीमराव विचारायचे, रामजी तुम्ही, बाबा तुम्ही जेवलेत का? आणि रामजी म्हणायचे, भीमराव तू जेव, मी त्याचे तुझ्या नंतर जेवणार आहे. असे 4 दिवस 5 दिवस सलग झाले. एक दिवस बाबासाहेबांना शंका आली की बाबा असं म्हणतात खरं की तुझ्या नंतर जेवणार आहे, पण ते मला नंतर जेवताना काही दिसत नाही. त्यामुळे त्यांनी एकदा ती टोपली तपासली आणि टोपली तपासल्यावर लक्षात आलं की हे सगळे भावंड जेव्हा जेवतात त्यानंतर भाकरीच उरत नाही आणि ती भाकरी उरत नाही म्हणून माझा बाप जेवत नाही. हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी बघितलं तेव्हा त्यांना गहिवरून आलं. ते रामजी आंबेडकरांच्या पुढे उभे झाले आणि म्हणाले, बाबा तुम्ही खोटं का बोललात माझ्याशी? टोपलीत भाकरी नाही हे जर तुम्हाला माहीत होतं तर आपण ती वाटून खाल्ली असती. बाबासाहेब, बाबा तुम्ही मला हे का सांगितलं नाहीत? तुम्ही माझ्याशी का खोटं बोललात की तुझ्या नंतर मी जेवणार आहे? त्यावेळेला रामजी आंबेडकरांनी त्यांना वचन दिलं, त्यांना सांगितलं की बघ, माझी भूक अन्नाची नाही, माझी भूक ज्ञानाची आहे. अरे कसं जेवायचं आहे हे मी माझं स्वतःचं बघून घेईल. ह्या भाकरी मी तुमच्या पुढे वाढतोय कारण तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे आणि तुमच्या मागे पडलेला खितपत जो समाज आहे त्याला सन्मानानं जो गावकुसाबाहेर राहतोय त्याला गावाच्या आत आणायचा आहे, तो संकल्प तो मी पूर्ण करावा म्हणून मी माझ्या हिस्स्याची भाकरी पण तुम्हाला वाढलेली आहे. जी आमची लेकरं आज आम्हाला आई लाईट नाही, आई टेकायला गादी नाही, आई माझ्या टेबलावर ब्रेकफास्ट आलेला नाही, आई माझ्या लंचची वेळ झाली, आवडीची भाजी नाही, असे म्हणणारे जेवढे आपले लेकरं असतील त्यांच्या थोबाडीत घाला आणि त्यांना सांगा की बाबासाहेब कसे शिकले आणि ते शिकले म्हणून आम्हाला आज इथपर्यंत पोहोचता आलं आणि पोहोचता आलं म्हणून हे लाईट, उशी आणि अन्नाचे सगळी मिजास आहे. बाबासाहेबांचा इतिहास केवळ पुस्तकातून सांगून, भाषणातून सांगून होणार नाही. आम्हाला आई आणि पालक म्हणूनही आमच्या पोरांपर्यंत ह्या बीज रुजवावं लागणार आहे, तरच आम्ही बाबासाहेबाचे खरे अनुयायी आहोत असं अभिमानानं सांगू शकू. मित्र, ही साधी गोष्ट नाही, हा मोठा संघर्ष होता. एकदा रमाबाईंनी एकादशी, विठ्ठलाच्या एकादशी.